पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नूतन C B S E English medium स्कूलचं मातोश्री आशाताई अंबादास सरगम असं नामकरण करण्यात येणार आहे.
सोलापुरातील शिक्षण क्षेत्रात अतिशय गौरवशाली असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नूतन C B S E English medium प्रशालेला D R Shriram English medium स्कूलचे माजी विद्यार्थी, रिअल इस्टेट कंपनी क्षेत्रातील प्रथितयश बिल्डर निलेश अंबादास सरगम आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांच्या मातोश्री आशाताई अंबादास सरगम यांच्या नावे एक कोटी रुपयांची भरीव देणगी जाहीर करण्यात आली. या ठिकाणी शिशु वर्गापासून बारावीपर्यंतचं शिक्षण कार्यान्वित होणार आहे. रविवारी पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त मंडळ मासिक सभेत हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला. या सभेला पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, सचिव दशरथ गोप, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, शालेय समिती अध्यक्ष विजय गुल्लापल्ली यांची उपस्थिती होती. नूतन C B S E English medium प्रशालेला संपूर्णतः मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूल असं नामकरण करण्याचं एकमतानं मंजूर करण्यात आल्याची माहिती पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी दिली. त्याचप्रमाणे D R Shriram English medium स्कूलच्या नवीन इमारत बांधकामासाठी टेंडर काढण्याच्या विषयाला देखील मंजुरी दिल्याचं त्यांनी सांगितलं.
पहिल्या विषयामध्ये डी आर इंग्लिश मिडियम स्कूलचा जे एक्सटेन्शन विस विस्तारित इमारतीचं बांधकाम आहे, ते बांधकामाचा पाच लाख एक्क्याण्णव पाच कोटी एक्क्याण्णव लाख रुपयेचा टेंडर देण्याचं सभेने एकमताने मंजुरी दिलेली आहे. आणि दुसरे new public school campus C B S C या स्कूलसाठी निलेश सरगम या परिवार व मित्र परिवाराकडनं त्या प एकूण एक कोटी रुपयाची देणगी जाहीर करण्यात त्यांनी मान्यता दिलेली आहे. ते त्याप्रमाणे पत्र दिलेत त्यांनी. त्याप्रमाणे काही अटीनुसार त्यांना एक कोटी रुपये देणगी देऊन त्यांची आई मातोश्री आशाताई अंबादास सरगम असे सेंट्रल स्कूल असे नाव देण्याचे या सभेत एकमताने मंजूर देण्यात आले.